निर्भीड पोलीस टाईम न्यूज, सामान्य जनतेचा बुलंदी आवाज. जय महाराष्ट्र. आज आपण वंचित बहुजन आघाडी व छावा संघटनेचे अधिकृत उमेदवार करणभाऊ गायकर यांच्या प्रथम प्रचारार्थ निमित्ताने या ठिकाणी जे आपले मतदार आलेले आहेत, तर त्यांची आज गाठीभेटी घेतोय आणि त्यांची आपली मनोगत जाणून घेतोय.
प्रथमतः सर्वांना जय शिवराय, जय भीम. आज वंचित बहुजन आघाडीचे तसेच छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांना जी उमेदवारी जाहीर झाली, त्याची आज प्रथम पहिले अ, प्रचार रॅली निघणार आहे. आजपासून ब- बहुसंख्य महिला जमा झालेल्या आहे आणि त्यांचा उत्कृ- उत्कृष्ट प्रतिसाद बघून आम सगळ्यांना असं उत्साह निर्माण झालेला आहे. त्यांना अनुक्रमांक सहा सिलेंडर ही निशाणी मिळालेली आहे. तर अ, सगळ्यांचा प्रतिसाद बघता विजय आपलाच राहणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीच निवडून येणार आहे, ही मी अ, सगळ्यांना सांगते.
माझं नाव अनिल शिवाजी वाघचौरे. या ठिकाणी महिलांची उपस्थिती बघता आपला विजय निश्चित आहे. आपल्याला फक्त भाऊंची जी निशाणी आहे, करण भाऊंची सिलेंडर आणि अनुक्रमांक सहा हा घरोघरी पोचवायचा आहे, ते तुमच्या माध्यमातून पोचला पाहिजे, ही आम्ही तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच आमच्या माध्यमातून घरोघरी सिलेंडर पोहोचलेलाच आहे.
धन्यवाद.
गेल्या तीन चार दिवसातून आम्ही सिलेंडरचा प्रचार जोरदार करतोय. हा लवकरच आपल्याला मीडिया चॅनलच्या माध्यमातून
आपण सर्वांनी बघितलं की आपले.
जय शिवराय. सातपूर श्रमिक नगर I T I कॉलनीमध्ये आपण करणजी भाऊ आपले गायकर त्यांच्या इथं आलेले आहे. आजपासून त्यांची रॅली चालू होती आहे. ह्या रॅलीमध्ये आपण सुख शांततेने ही रॅली पार पडणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार करणभाऊ गायकर यांची प्रचार रॅलीची दक्षता. या ठिकाणी आज एकवीसाव्या नाशिक लोक मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी व छावा संघटनेचे अधिकृत उमेदवार पवनभाऊ गायकर यांचा प्रचार घरोघरी पोहोचवण्यासाठी सतत कार्यरत असलेले पदाधिकारी करणभाऊ गायकर, समाधान गायकर, सविता गायकर, अनिल गायकर, सुशीला गायकर, सारिका गायकर, प्रियंका गायकर, कमलताई इंगळे, समता सैनिक दल शहर अध्यक्ष संजयजी भोसले, भारतीय बहुजन महासंघ सातपूर शहर अध्यक्ष सोनाली गायकवाड, जिजाबाई, पूजा नाना अहिरे, रेखाताई आहेर, मोनिका प्रवीण वानखेडे. त्याचप्रमाणे सर्वांचे तरुण तडफदारांचे समक्ष रक्षक वंचित बहुजन आघाडीचे नाशिक जिल्हा अध्यक्ष पवनभाऊ पवार, महिला नाशिक जिल्हा अध्यक्षा उर्मिलाताई गायकवाड यांच्या मार्गदर्शनाने अनेक सातपूर शहरातील गल्ली आणि गल्लीमध्ये करणभाऊ गायकवाड यांच्या प्रचार दौऱ्यासाठी सतत कार्यरत असलेले पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वांच्या घरोघरी येत आहे. सर्वांना या संधीचा लाभ घ्यायचा आहे आणि वंचित बहुजन आघाडीची निशाणी सिलेंडर याला भरघोस मताने विजय करायचा आहे. पोलीस टाईम न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मंदा दीपक पवार.